शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी हातकणंगले मतदारसंघातून आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भारतीय जवान किसान पार्टीतर्फे रघुनाथदादा लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. या मतदारसंघात खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, डी सी पाटील आणि महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील अशी पंचरंगी लढत होणार आहे. तर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत संदीप संकपाळ यांनी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून अपक्ष अर्ज दाखल केलाय.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत शुक्रवारी दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. सलून व्यावसायिक संदीप संकपाळ यांनी सायकलवरून येऊन Kolhapur लोकसभा मतदारसंघातून आज उमेदवारी अर्ज दाखल केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक संकपाळ यांनी अपक्ष म्हणून लढवली होती. दरम्यान भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार म्हणून रघुनाथदादा पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आज उमेदवारी अर्ज भरला. रघुनाथदादा यांच्या उमेदवारीमुळे हातकणंगले मतदारसंघात आता पंचरंगी लढत होणार आहे. खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील आणि रघुनाथदादा पाटील या प्रमुख नेत्यांमधील लढत लक्षवेधी ठरणार आहे. राजू शेट्टी यांनी कारखानदारांशी मिलीभगत करून शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. धैर्यशील माने गेली पाच वर्ष कुठं होते असा सवाल करत सत्यजित पाटील सरुडकर यांचे वडील यापूर्वी आमदार होते, त्यामुळं आता मीच खरा शेतकऱ्यांचा प्रतिनिधी आहे असा दावा रघुनाथदादा पाटील यांनी केलाय. दरम्यान आज अखेर Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातून तेहतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत.